सध्या तंत्रज्ञानाचा वेध सगळ्यांनाच लागलाय. लहान मुलांना तर गाड्यांच्या नावासहित त्यांचे लोगो देखील अगदी तोंडपाठ झालेत. महिंद्राच्या स्कॉर्पिओ आणि थार या गाड्या सर्वांनाच माहिती आहेत. संपूर्ण भारतात या गाड्यांचे कोट्यावधी चाहते आहेत. सुरुवातीपासूनच स्कॉर्पिओ डिमांडमध्ये आहेच, पण आता थार या गाडीने संपूर्ण मार्केट खाल्लंय. कमालच त्या स्त्री शक्तीची. अगदी बरोबर ऐकलं. या गाड्यांचे डिझाईन एका महिलेने तयार केले. I I T बॉम्बेमधून शिक्षण घेत रामकृपा अनंतन यांनी डिझायनिंगचा कोर्स केला. त्यासोबतच बिर्ला इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीमध्ये त्यांनी मेकॅनिकल इंजिनिअरिंग केलं. एकोणीसशे सत्त्याण्णव साली महिंद्रा अँड महिंद्रा लिमिटेड कंपनीमध्ये त्यांना नोकरी मिळाली आणि त्यांनी इंटेरियर डिझायनर म्हणून काम सुरू केलं. पुढे दोन हजार पाच साली डिझायनर टीम लीडर म्हणून त्यांची नियुक्ती झाली आणि त्यावेळी Mahindra X U V five hundred ही कार त्यांनी डिझाईन केली. तब्बल दहा वर्ष टीम लीडर म्हणून काम करत असताना थार या गाडीचा जन्म झाला आणि Mahindra Thar, X U V seven hundred, Mahindra Scorpio अशा आयकॉनिक गाड्या त्यांनी डिझाईन. त्यासोबतच रामकृपा अनंतन यांनी Mahindra X U V three hundred compact S U V या गाड्या डिझाईन करून वैयक्तिक पोर्टफोलिओ तयार केला. पुरुषांना आवडणाऱ्या या आयकॉनिक कार एका महिलेने डिझाईन केल्या.